मध्यानताल मंद्र मध्यानताल गणानत उठले स्वर झंकार, गणानत उठले स्वर झंकार, पुलातून दरवळला गंधार, पुलातून दरवळला गंधार. मयुरेशया वनी प्रगटला, मयुरेशया वनी प्रगटला, मावला अंधार. सारे ग म प म प ध नि आ आ. सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विटेवरी करकटेवरी करकटेवरी कर आवडे आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले आवडे निरंतर हेची ध्यान. कामणे माझे हेची सर्व सुख, कामणे माझे हेची सर्व सुख. निरंतर हेची ध्यान. आवडे. धन्यवाद.
पूर्वीच्या काळी सत्यनारायणाची महापूजा असली की दोन तीन गाणी आपल्याला आवर्जून ऐकायला मिळायची नाही का? आणि आताचा काळ बघा बदलत चाललाय. सत्यनारायणाच्या पूजा श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्यनारायण करू जाऊ दो उदो उदो अंबाबाईचा, करू जाऊ दो उदो उदो अंबाबाईचा. मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा उदो उदो. धन्यवाद. गजराला सुरुवात करतोय. बघा, नरजन्म म्हणजे दोन दिवसाचा तुझा मुकाम, दोन दिवसाचा तुझा मुकाम. नुसता रामन गोठात, राम हवा आपल्या हृदयात. राम नवता नवरत्नात, राम दिसला बजरंगात. सीतामाई पुढती फाडली छाती, सीतामाई पुढती फाडली छाती, सीतामाई पुढती फाडली छाती. केला भक्ती भावान प्रणाम, केला भक्ती भावान प्रणाम. राम गेला वनवासाला, चैन पडेना त्या भरताला.
राजगादीवर पादुका पूजल्या, जागला बंधू प्रेमाला. बघा, प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला गेले, त्यांची गादी सांभाळण्याचं, ते राज्य सांभाळण्याचं काम भरत राजांवर आलं. तेव्हा त्यांनी काय केलंय, हे पूर्वीचं प्रेम होतं, पूर्वीचा काळ होता नाही का. त्यांनी काय केलं, प्रभू रामचंद्राच्या पादुका त्या राजगादीवर ठेवल्या आणि पूजल्या आहेत. हे त्या काळचं प्रेम होतं नाही का. आताचा काळ बदलत चाललाय. सध्याची परिस्थिती बघा, पूर्वीच्या काळी नाही का सगळेजण आज एकत्र बसून, पूर्वीच्या काळी मोबाईल वगैरे नव्हते, आज प्रत्येकाच्या हाताकडे मोबाईल आला नाही का. आज लहान लहान मुलांकडे चौथी पाचवी पासून प्रत्येकाकडे एक स्मार्टफोन आहे नाही का. आज बोलायला बाजूच्याला वेळ नाही. आज ही मित्रमंडळी जमली का जमली, त्या काळी सगळेजण एकत्र बोलायचे. आज बाजूने जरी गेलो तरी आपलं लक्ष त्या मोबाईलकडे असते नाही का. ही परिस्थिती कुठेतरी बदलत चालली आहे. आणि मनुष्य काय झालाय, प्रत्येक जण जो कुटुंब प्रमुख असतो नाही का, जे आई वडील असतात त्यांचं लक्ष सध्या महागाई झाली आहे, दिवसेंदिवस शाळांच्या फीस वाढल्या आहेत नाही का, तर कुठेतरी पैसा कमवण्याकडे जास्त लक्ष असतं आणि त्यांचं आपल्या मुलांकडे देखील लक्ष नाहीये. पण तुम्हाला खरं सांगतो की सध्याचे धन म्हणजे काय, तुम्हाला एक सुंदर विचार आहे सांगतोय. आज वडिलांनी घरी आल्यावर वडिलांनी घरी आल्यावर कामावरून थकून भागून घरी आल्यावर आपला स्मार्टफोन बाजूला ठेवून आणि आपला टीव्ही बाजूला ठेवून दिलेला शंभर टक्के वेळ हे त्या मुलांचं धन आहे बघा. आज आयुष्याची वीस पंचवीस वर्ष एका जोडीदारनी बरोबर आपण घालवल्यानंतर तिच्यातले गुणदोष बाजूला सारून जेव्हा तो मनुष्य त्या आपल्या पत्नीला म्हणतो की माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे, हे हे त्यांचे क्षण म्हणजे हे त्या पत्नीचं धन आहे. आणि वार्धक्यामुळे थकलेले आई वडील जेव्हा म्हातारे होतात आणि त्यांना वाटतं की आपली सेवा आपल्या मुलाकडून घडावी आणि ते ती इच्छा त्यांची तो मुलगा पूर्ण करतो, हा क्षण म्हणजे त्या आई वडिलांचं धन आहे. आणि म्हणून म्हणतोय बघा, राम राम गेला वनवासाला, चैन पडेना त्या भरताला, राजगादीवर पादुका पूजल्या, जागला बंधू प्रेमाला.
चौदा वर्षे एकच ध्यास, चौदा वर्षे एकच ध्यास, चौदा वर्षे एकच ध्यास. माझा दिसेल कधी प्रभू राम, माझा दिसेल कधी प्रभू राम.
तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम. तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम. तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम.
बोर एक एक चाखून पाही, आंबट बोरे ती फेकून देई. कधी येईल या शबरी श्रीरामाची वाट पाही.
श्रीरामाची वाट पाहे, प्रभू श्रीरामाची वाट पाहे.
अयोध्येचा राजा श्रीराम माझा, अयोध्येचा राजा श्रीराम माझा,
राजा श्रीराम माझा, अयोध्येचा राजा श्रीराम माझा,
अयोध्येचा राजा श्रीराम माझा. कधी घेईल इथे विश्राम, कधी घेईल इथे विश्राम.
तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम. तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम.
रामनामात गोड सुगंध, भक्ती रसाचा गुलकंद.
गुणखंड भक्तिरसाचा गुणखंड.
श्रीराम लाल रंग, सप्तसुराचा लुटी आनंद.
सुराचा लुटी आनंद, सप्तसुराचा लुटी आनंद.
रामनामान दिलं हे दान, रामनामान दिलं हे दान,
राम नामान दिलं हे दान, राम नामान दिलं हे दान.
रामनामान दिलं हे दान. यात दिसती मला चारी धाम, यात दिसती मला चारी धाम.
तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम. तेव्हा करशील कुठलंही काम तुझ्या मुखी हवा राम नाम.
जन्म
आलाच बोलाचा नर जन्म आलाच बोलाचा.
दोन दिवसाचा तुझा मुकाम, दोन दिवसाचा तुझा मुकाम.
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा. हा केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा. हा केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, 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 केशवा माधवा.
नाही बोलते थोडासा.
या आंबेवाडीच्या या तरुण मित्र मंडळ, राग एक आहे, रागामध्ये थोडस साम्य आहे म्हणून एक एक काव्य आहे या मित्रमंडळासाठी, जी पन्नास वर्ष आज या मंडळाला पूर्ण झाली आहेत आणि या मित्रमंडळाने जमून एक हा सोहळा जो साजरा केलाय त्यासाठी एक काव्य म्हणतोय. कारण आयुष्य हे आपलं क्षणभंगूर आहे, नेताना आपण काही नेणार नाही, पण ही मित्रमंडळाची साथ जी आहे जी आपल्याला लाभलेली आहे आणि त्यासाठी एक छोटस काव्य. दुःखड वायला दुःखड वायला उंबऱ्यासारखा, दुःखड वायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र करे, एक तू मित्र करे आरशा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते, मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आ आ आ देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम, देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे देई माझ सर्व काळ. नाम. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती.
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया. रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप नाम. खाता घुसता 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 तुझ पोरयो यशोदे तुझ पोरयो दही तुझ चोरून खाता, यशोदे तुझ पोरयो दही तुझ
खाता.
बाजारात जाता तेव्हा वाटेवर आडवो रवता, पदरात आमच्या हात घालून येणी आमची ओढता, टकलेवरच्या गाडग्यावरती, टकलेवरच्या गाडग्यावरती, टकलेवरच्या गाडग्यावरती धोंडो मारून पळता. यशोदे तुझ पोरयो दही तुझ चोरून खाता, गोकुळ दही तुझ चोरून खाता. दोरा पोरा करून गोळा वाऱ्यासारखं हिंडता, बांधा बांधा तगडून रवता, लेकी बाळींका पिडता.
मागणं आमच्या येऊन हे कानो, मागणं आमच्या येऊन हे कानो, मागणं आमच्या येऊन हे कानो, हळूच मुको घेता. यशोदे तुझ पोर यो दैंद चोरून खाता.